शिरोळच्या ब्रिलियंट इंग्लिश स्कूलमधे नवगतांचे जल्लोषात स्वागत. शिरोळ येथील रंगराव माने चॅरिटेबल ट्रस्ट संचलित ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूल शिरोळ या शाळेच्या नवीन शैक्षणिक वर्षात नवीन विद्यार्थी तसेच गत वर्षातील सर्वच विद्यार्थ्यांचे शाळा व्यवस्थापनाच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. दरम्यान संस्थेचे प्रमुख मोहन माने, संचालिका स्वाती माने व प्राचार्य पांडुरंग काकडे यांनी welcome to school असं म्हणत पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थी व त्यांच्या पालकांचे स्वागत केले. यावर्षीपासून नर्सरी ते पाचवीच्या वर्गांना एन सी आर टीचा अभ्यासक्रम अवलंबिण्यात येत आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने शाळेच्या भौतिक सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आला आहे. शाळेच्या प्रांगणात प्रवेश करताच बालचमूंच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. शाळा परिसर, खेळाचे मैदान, सांस्कृतिक सभागृह यांसारख्या बोलक्या भिंती व शैक्षणिक परिसर पाहून पालकांनी समाधान व्यक्त करून शाळेच्या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मोहन माने व संस्थेच्या संचालिका स्वाती माने यांच्या मार्गदर्शनामुळे शाळेमध्ये विविध अभ्यासपूरक उपक्रम राबवले जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक व व्यावहारिक ज्ञानामध्ये वाढ होत आहे. शाळेमध्ये सांस्कृतिक, क्रीडा व स्पर्धात्मक परीक्षा इत्यादींना प्राधान्य दिले जाते. या शाळेतील अनुभवी व उच्चशिक्षित शिक्षक वर्ग असून विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देण्यात येत आहे. शाळेचा पहिला दिवस असल्याने विद्यार्थ्यांच्या स्वागत ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूल संस्थेचे अध्यक्ष मोहन माने यांच्यासह प्राचार्य, शिक्षक आदींनी केले.